नकळत जुळले प्रेम भाग-22. रमाताई म्हणाली, खूप सुंदर दिसतेस ग, माझी दृष्ट नको लागायला. असं म्हणत रमाताई आपल्या डोळ्यातील काजळ नेहाच्या कानामागे लावत असतात. अगं पण आराध्या कुठे आहे? नेहा म्हणाली, अगं आई ती तयार होत आहे, म्हणजे आधी आवरलं होतं तिनं, आता थोडं टचअप करते, ही बघ आलेलीच आहे. रमाताई मागे वळून पाहत होत्या. रमाताई म्हणाली, अगं बाई आराध्या, किती सुंदर दिसतेस ग तू साडीमध्ये, पहिल्यांदाच पाहते ना मी तुला, खूप खुलून दिसते ग तुला साडी. आराध्या म्हणाली, thanks काकू. रमाताई म्हणाली, बरं मुलींनो चला आवरा पटापटा, गुरुजी बोलवत आहे तुम्हाला. आराध्या म्हणाली, हो काकू, आम्ही तयारच आहोत की, तुम्ही बोलवलं की आम्ही येतोच बाहेर. रमाताई म्हणाली, बरं. दोघेही गडबडीने तयार होतात. पहिला आशूला घेऊन आदित्य हॉलच्या मागच्या बाजूने घेऊन येत असतो, पण हॉलच्या लॉनवर येतो. तिथून आशूला घोड्यावर बसवून आणायचंच होतं, म्हणजे एक प्रकारची वरातच घेऊन येणार होते ते. मग आदित्य सगळ्यांना बोलवून घेत होता. मंगलाताई, विनायकराव, श्रेया, रागिणी, सरिताताई, रामदासराव आणि बाकीचे पाहुणे मंडळीसुद्धा येत असतात. बँड बाजांच्या तालांवर आशूंच्या घोड्यांवरून घेऊन येत असतात. श्रेया, आदित्य व त्यांचे व आशूंचे मित्र वरातीसमोर डान्स करत होते. रागिणीच्या पायाला लागलं असल्यामुळं ती त्यांच्यासोबत नुसतं चालत येत होती. असंच नाचत मस्ती मजा मस्ती करत वरात हॉलच्या मेन दरवाजापर्यंत येते. आशू घोड्यांवरून उतरून हॉलच्या दारापर्यंत येत असतो. आशू आल्यावर रमाताई त्यांच्या पायावर पाणी घालतात, औक्षण करतात, त्याला गोड भरवतात. आशूचं औक्षण झाल्यावर आशूंचे मामा नसल्यामुळं रामदासराव त्यांचे मामा म्हणून आशूला उचलून घेणारच होते. रामदासराव म्हणाले, आशू उचल ना. आशू म्हणाला, काका कशाला उचलता तुम्ही, नुसतं बोटाला धरून चला ना. रामदासराव म्हणाले, अरे असं कसं, मामा आहे म्हटल्यावर उचलायला नको का? असं म्हणत रामदासराव आशूला उचलून घेत असतात व स्टेजकडे घेऊन जातात. आशूला घेऊन जाताना त्यांच्या अंगावर फुलांचा वर्षाव होतच होता. रामदासराव आशूला स्टेजवर घेऊन येत असतात. त्याला खाली उतरवतात. आशू, आणलो ना आता तुला व्यवस्थित, घाबरला होतास ना तू? रामदासराव आशूची मस्करी करत बोलत होते. तसे सगळे हसायला लागते. गुरुजी म्हणाले, बरं आता मुलीला घेऊन या. सुधाकरराव म्हणाले, हो गुरुजी. रमाताई नेहाला बोलवायला जात होत्या. रमाताई म्हणाली, नेहा चला आपल्याला बाहेर जायचं आहे.
आराध्या म्हणाली, हो काकू. आराध्या नेहाला घेऊन हॉलच्या मागच्या बाजूने घेऊन जाऊन हॉलच्या पुढच्या दारापर्यंत आणत असते. नेहाला डोलीतून आणणार होते. मग सगळेच हॉलच्या दाराजवळ येतात. नेहाकडचे सगळेच, रमाताई, सुधाकरराव, आराध्या, तिचे मामा मामी आणि पाहुणे व मित्रमंडळी डोलीसमोर येतात. नेहा डोलीमध्ये बसते व ते डोलीवाले डोली उचलून घेत असतात. नेहा डोलीत बसून सगळे मजा मस्ती करत हॉलच्या दाराजवळ येत असतात. डोली दाराजवळ उतरवतात. नेहा डोलीतून बाहेर येते. नेहा बाहेर आल्यावर मंगलाताई तिच्या पायांवर पाणी घालतात, तिचं औक्षण करतात, तोंडात साखर देतात. खूप सुंदर दिसतेस बाळा तू, नेहाच्या चेहऱ्यावरून हात फिरवत बोलत होत्या. तशी नेहा गोड लाजते. रामदासराव म्हणाले, बरं, नेहाचे मामा कुठे आहेत? त्यांना बोलवा जरा. नेहाचे मामा तिला उचलून स्टेजकडे येऊ लागतात. ते जसे येतील तसे त्यांच्यावर फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव होऊ लागत होता. नेहाचे मामा तिला स्टेजवर घेऊन येतात. गुरुजी म्हणाले, बरं, मुलगी आली, आता पुढच्या विधीला सुरुवात करूया का? मंगलाताई, अंतरपाट विसरला आहात का? मंगलाताई म्हणाली, अगं बाई, कशी काय विसरले काय माहिती. आदित्य जरा घेऊन ये जा, आशूच्या बॅगेतच आहे बघ. आदित्य आराध्याला शोधत असतो, पण मंगलाताई त्याला आत पाठवतात. तो अंतरपाट आणायला जात होता. थोड्या वेळात आदित्य अंतरपाट घेऊन येतो आणि गुरुजींना देत असतो. गुरुजी तो अंतरपाट घेतात. त्या अंतरपाटामुळं आशू व नेहाला पाहता तर येणारच नव्हतं, पण आदित्य व आराध्यालाही एकमेकांना पाहता येणारच नव्हतं. दोन पाटांमधले ते अंतर पाट धरत असतात. एका पाटांवर आशू व एका पाटांवर नेहा उभे राहतात आणि गुरुजी मंगलाष्टके बोलायला सुरुवात करतात. जसे मंगलाष्टके होतील तसे सगळे दोघांवर अक्षदा टाकत होते. शेवटची मंगलाष्टके सुरू होताना मंगलाताईंच्या डोळ्यात पाणी आलं. सुधाकररावांचे सुद्धा डोळे पाणावलेलेच होते. लग्न लग्न म्हणूपर्यंत त्यांच्या मुलीच्या डोक्यांवर अक्षदा पडल्या सुद्धा. बघता बघता लग्नसुद्धा झालं. मंगलाष्टके झाल्या झाल्या बँड बाजासुद्धा वाजायला सुरुवात झाली. गुरुजींनी दोघांमधली अंतरपाट काढला. त्यावेळी दोघे एकमेकांना पाहत होते. गुरुजी म्हणाले, चला आता दोघांनी एकमेकांना हार घाला. नेहा आशूला हार घालतच असते, पण आदित्य व आशूंच्या मित्रांनी त्याला उचलून घेतलेलं होतं.
आता नेहाला हारच घालता येईना, मग काय, नेहाची मित्रमंडळी तिला पण उचलत असतात व नेहा आशूंच्या गळ्यात हार घालते. तसे दोघांना खाली उतरवतात. गुरुजी म्हणाले, आता आशिष तू हार घाल नेहाला. आता आशू हार घालणार म्हटल्यावर आराध्या नेहाच्या मागे जाऊन थांबत असते. आशू हार घालायला हात पुढे केला की आराध्या नेहा मागे ओढायची. कितीतरी वेळ अशीच मस्ती सुरू होती. आशू म्हणाला, ए आराध्या, हार घालू दे ना ग. आराध्या म्हणाली, ओहो, इतकी घाई झालेली आहे का रे दादू तुला? आराध्या आशूला चिडवत बोलत होती. तसा आशू गोड लाजतो. आदित्य, आता काय करायचं आहे? आशू आदित्यला हळूच विचारत होता. थांब, मी काहीतरी करतो. आदित्य आशूच्या कानात काहीतरी सांगत असतो. आदित्य त्यांच्या हातात हार पकडवतो व आशूला त्यांच्या मित्रांना उचलायला सांगत असतो व आशूला उंच झाल्यामुळं नेहाच्या गळ्यात हार घालत असतो. हार घातल्यावर सगळे टाळ्या वाजवतात. आशूला खाली उतरवतात. खाली उतरल्यानंतर आशू नेहाकडे पाहतच असतो, कारण मगांपासून मध्ये अंतरपाट असल्यामुळं त्याला नेहाला पाहताच येत नव्हतं. किती सुंदर दिसत होती ना ही, आशू मनातल्या मनात बोलतच होता. आशू डोळ्यानेच नेहाला खुणवत सांगत होता, खूप सुंदर दिसतीस ग तू आज. तसे नेहा लाजते. नेहाने एनग्रोसिंग ब्ल्यू लाल रंगाची काठ अशी नऊवारी पैठणी स्लीक साडी नेसलेली होती. केसांची सुंदर अशी हेअरस्टाईल केली होती. अंगावर नऊवारीला साजेशी सर्व दागिने, त्यातून उठून दिसणारी नथ, त्यामुळं नेहाचे सौंदर्य जास्त खुलून दिसत होते. डोळ्यात काजळ, डार्क कलरची लिपस्टिक, चेहऱ्यावर फुल मेकअप होता. कपाळावर चंद्रकोर टिकली होती. हातात हिरवा चुडा, कमरेला कंबरपट्टा बांधलेला मंडोळ्या. आशूने नेहाच्या साडीला मॅचिंग एनग्रोसिंग ब्ल्यू कलरची डिझायनर शेरवानी घेतलेली होती. त्या शेरवानीवर घातलेला फेटा, पायात मोजडी, हातात ब्रँडेड घड्याळ, बांधलेल्या मंडोळ्या, दोघांचाही लूक एकदम मस्त दिसत होता. आणि दोघे एकमेकांकडे पाहण्यात इतके गुंग होते की गुरुजी काय म्हणताय याचं सुद्धा त्यांना भानच नव्हतं. आराध्या म्हणाली, ओय नेहा, इथून पुढं दादूला रोजच पाहायचं आहे की तुला. गुरुजी काय म्हणतायत ते बघ जरा एकदा. आराध्या नेहाला भानावर आणत बोलत होती. तशी नेहा गोड लाजते. आदित्य म्हणाला, दादू, वहिनी आता रोजच दिसणार आहे तुला. गुरुजी पुढची विधी करूया का विचारत आहे तुम्हाला. तसा आशू भानावर येतो व गालातल्या गालात हसत असतो. गुरुजी म्हणाले, चला आता पुढील विधी करायची आहे ना? आशू म्हणाला, हो गुरुजी. गुरुजी म्हणाले, आता मंगळसूत्र बंधन करायचे आहे. दोघांनी पाटावर येऊन बसा. मंगलाताई, मंगळसूत्र घेऊन या.
मंगलाताई म्हणाली, हो गुरुजी, लगेच घेऊन येते की. आशू व नेहा पाटांवर बसतात. केव्हापासून नेहाच्या मागे असलेली आराध्या नेहा पाटांवर बसल्यावर आदित्यला दिसत असते आणि तो तिच्याकडे पाहतच राहतो. किती सुंदर दिसते ना ही साडीमध्ये, आणि साडी पण किती सुंदर घेतलेली आहे ना तिने, खूप सुंदर दिसते. आराध्याने एम्ब्रॉयडरी पिंक कलरची नेट साडी नेसलेली होती. वन साईड पदर सोडलेला होता. केसांची सुंदर अशी हेअरस्टाईल तिने केलेली होती. ओठांना लावलेली डार्क कलरची लिपस्टिक खूप सुंदर दिसत होती. डोळ्यात काजळ, समोर सोडलेली बट, हातात मॅचिंग बांगड्या, गळ्यात घातलेला सेट, चेहऱ्यांवर मेकअप, खूप सुंदर दिसत होती ती आराध्या. आदित्यची आज तर विकेटच गेली होती. आदित्य, हे घे, गुरुजींना दे, मंगलाताई आदित्यला बोलवत म्हणाल्या होत्या. मंगलाताईच्या आवाजाने आदित्य भानावर येतो. आदित्य म्हणाला, का काय म्हणत होतीस तू? मंगलाताई म्हणाली, अरे कुठं लक्ष आहे रे तुझं तुझ्या होणाऱ्या सुनेकडे. आदित्य हसत मनातल्या मनात बोलत होता. आदित्य म्हणाला, काही नाही, बोल ना, काय म्हणत होतीस? मंगलाताई म्हणाली, हे मंगळसूत्र दे गुरुजींना. आदित्य म्हणाला, हो गुरुजी, हे घ्या मंगळसूत्र. मंत्रघोषांमध्ये वधू वरांच्या मस्तकांवर, वर वधूंच्या मस्तकांवर अक्षदा घालतात. इष्टदेवतेंचे स्मरण करून त्याचवेळी वर वधूंच्या गळ्यात मंगळसूत्र बांधत असतो. ते बांधताना तो अशी प्रार्थना करतो की हे पतिव्रते, माझ्या जीवनाला कारण किंवा त्याचे प्रतीक असे हे मंगळसूत्र मी तुझ्या गळ्यात बांधत आहे. तू माझ्यासह 100 वर्ष सुखाने नांद. याचवेळी मुलीला बांगड्या, पाटल्या इत्यादी अलंकृती केले जाते. गुरुजी म्हणाले, आशू, तू नेहाच्या डोक्यांवर अक्षदा टाक व नेहा, त्यानंतर तू आशूच्या डोक्यांवर अक्षदा टाक. आशू व नेहा गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे अक्षदा टाकत असतात व सोबत गुरुजी जसे सांगतील तसे मंत्र बोलत असतात. गुरुजी म्हणाले, आता आशू, हे मंगळसूत्र घे आणि त्यांच्यावर हळदी कुंकू लाव. त्यानंतर नेहाच्या गळ्यात घाल. आशू म्हणाला, हो गुरुजी. आशू गुरुजी सांगितल्याप्रमाणे नेहाच्या गळ्यात मंगळसूत्र घालत असतो. ते घालताना दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. मंगळसूत्र घालायला आराध्या थोडी मदत करत असते. गुरुजी म्हणाले, आता नेहाच्या कपाळांवर प्रथम हळद व नंतर कुंकू लावा. गुरुजी सांगितल्याप्रमाणे आशू नेहाच्या कपाळांवर हळदी कुंकू लावत असतो. गुरुजी म्हणाले, आता मंगळसूत्रांची विधी पूर्ण झालेली आहे. आता ह्यानंतर होम करायचे आहे आपल्याला. होमची तयारी स्टेजच्या खालच्या बाजूंनी केलेलीच आहे. तुम्ही दोघे तेथील पाठांवर जाऊन बसा. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आशू व नेहा होमसाठी येऊन बसत असतात.
मग गुरुजी होमला सुरुवात करतात. गुरुजी बोलतात असलेल्या मंत्रांमध्ये होम सुरू होतो. होमाला सुरुवात होते. सगळे पाहुणे होम पाहतच होते. हॉलमध्ये सनई चौघड्यांचा आवाज येतच होता. त्यामुळं वातावरण अगदी सुंदर वाटत होतं. आराध्या नेहाच्या बाजूलाच थांबलेली होती. तिला काही हवं नको ते पाहायला. तोपर्यंत तेथे श्रेया येते. श्रेया म्हणाली, ए आराध्या, चल ना आपण तोपर्यंत रुखवत पाहून येऊया ना गं. होम संपायला अजून वेळ आहे की. तेवढ्यातच रागिणीही तिथे येते. रागिणी म्हणाली, हो चला ना, आपण तोपर्यंत पाहून येऊया. आराध्या म्हणाली, बरं चला जाऊया. रागिणी, आता पाय बरा आहे ना गं? रागिणी म्हणाली, हो बरा आहे थोडा. किती छान रुखवत मांडलेला आहे ना गं? श्रेया म्हणाली, अगं आराध्याने मांडलेला आहे तो सकाळी. रागिणी म्हणाली, हो का, मस्त मांडलेला आहे ना. रुखवतामध्ये 5 ताट, 5 तांब्या, 5 पेले असे वेगवेगळे साहित्य ठेवलेले होते. सौभाग्य अलंकार, माहेरांचा चुडा, सप्तपदी, सजावटींचे सामान, डोली, धान्याने भरलेली बैलगाडी, तसेच चकली, करंजी, लाडू वगैरे सगळं काही होतं. एकुलती एक म्हणून बऱ्याच गोष्टी रुखवतात ठेवलेल्या होत्या. रागिणी म्हणाली, अगं ते बघ ना, किती सुंदर लिहिलेलं आहे पदार्थांवर. सुंदर सासूबाई, रुबाबदार मामाजी, यात आहे खुसखुशीत करंजी आणि आई आणि बाबांसाठी आहे हे बघ. श्रेया ते वाचत हसत बोलते. आले आले वरवधू, अक्षता वाटा आत आहे गोड गोड चिरोटा आणि हे दादू वहिनींसाठी. रागिणी हसत बोलत होती. नवरी मुलीची लावली सोन्याची टिकली, मी तर आहे कुरकुरीत चकली. जावई बापूंचा थाट बघा बघा, केवड्यात आहे पोहांचा चिवडा. खूपच थाट सुरू आहे बाबा जावई बापूंचा. श्रेया आशूकडे पाहूत हसत असते, पण आशूला काही कळत नाही ही का हसते म्हणून. सासरची मंडळी आली रुखवत पाहायला. यात आहे नाजूक साजूक शेवया. हो मग काय, आम्ही आलोच आहोत की. हो ना गं, आणि तू तर काय करवलीच आहे. रागिणी श्रेयाला चिडवत म्हणाली होती. श्रेया म्हणाली, हो मग काय, आहेच की मी करवली. लग्नाच्या ताटात गोड पदार्थ वाढू मी आहे बुंदीचा लाडू. रागिणी म्हणाली, लाडू तर अजून खायचे आहेत. आईबाबांचे संस्कार जन्मभराची ठेवणी, मी तर आहे खुसखुशीत शेव. लग्नघरी दारात रांगोळी काढू मी आहे बेसनांचा लाडू. वारकऱ्यांची मंडळी आली वधूला न्यावयाला आहे सुंदर सुंदर कुरड्या. पहा जावई बापू माझ्याकडे पाहत कसे, मी आहे गोड गोड अनारसे. जावई बापू तर त्यांच्या बायकोकडे पाहत आहे मग्न आहेत. श्रेया परत आशूकडे पाहत हसत म्हणाले. आता आशूला का हसत आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता झालीच होती, पण तो उठूही शकत नव्हता ना. नवरदेवाच्या भावांचा उत्साह दांडगा आता आहे कुरकुरी सांडगा, हे बघ ना आदित्यला सूट होतोय.
लग्न ठरल्यापासून त्याचा उत्साह खूपच आहे. रागिणी ते वाचत बोलत होती. तशी श्रेया व आराध्या हसायला लागतात. आदित्य म्हणाला, ओय काय हसताय? रागिणी म्हणाली, तुझ्यावरून काहीतरी लिहिलेलं आहे बघ इथे. रागिणी हसत म्हणाली होती. आदित्य म्हणाला, पाहू काय लिहिलेलं आहे ते. मग बरोबरच आहे ना, मला आहेच की उत्साह. आदित्य रागिणीला सांगत बोलत होता. रागिणी म्हणाली, बरं बाबा, बाकींचे पण बघ ना किती छान लिहिलेलं आहे. हो पाहू, असं म्हणत आदित्य पाहू लागत होता. लग्नाचे जेवण खाऊन डोळ्यावर आली झापडी, उदळांचे पापड, गोडगर अनारसे टुम्मी फुगलेल्या करंज्याला पाहून जावई बापू हसले. रागिणी म्हणाली, किती छान लिहिलेलं आहे ना हे. आदित्य म्हणाला, पण हे सर्व कोणी लिहिलेलं आहे? श्रेया म्हणाली, अरे दाद्या, दुसरं कोण लिहिणार आहे हे? श्रेया आराध्याकडे पाहत म्हणाली होती. आदित्य म्हणाला, तू लिहिलेलं आहेस का हे? तुला कसं काय सुचतं इतकं? आणि केव्हा केलंस तू हे सगळी तयारी? आराध्या म्हणाली, अरे गुगलवर सर्च केलं की येतं आता सगळं. आणि मी थोडा वेळ जायचे ना नेहाकडे, तेव्हा केलं होतं मी हे सगळं. आदित्य म्हणाला, हो मस्त आहे हा. आराध्या म्हणाली, बरं मी आलेच, होम झाला आहे, नेहाला काय हवं नको ते पाहते. श्रेया म्हणाली, हो चालेल. आदित्य म्हणाला, मी पण येतो, दादूला काय हवं काय नको ते पाहायला बघावं लागेल ना मला पण. आराध्या म्हणाली, बरं चल मग जाऊया. गुरुजी म्हणाले, बरं आता होम झालेला आहे, आता सप्तपदी आहे, सप्तपदीला सुरुवात करूया. आशिष म्हणाला, हो गुरुजी. या विधीमध्ये वधू समावेत 7 पावले टाकताना वरांच्या वधूंच्या संबंधी अपेक्षा तसे तिच्या विहोत्तर व कर्तव्यांची जाणीव याची निदर्शन आहे. आता मी सांगेल तसं पहिलं वचन बोलत एक फेरी मारायची व फेरी पूर्ण झाल्यावर नेहा तू त्यातील सुपारी पायाने थोडी बाजूला सरकवायची. नेहा आणि आदित्य हो गुरुजी म्हणाले होते. गुरुजी म्हणाले, आता पहिले 4 वचन आशू तू पुढे होत घ्यायचे. गुरुजी जसे बोलतील तसे आशू वचन बोलत होता व नेहा सुपारी पायाने थोडी सरकत होती. थोड्या वेळापुरती सप्तपदी पूर्ण झालेलीच आहे. गुरुजी म्हणाले, आता तुम्ही थोडा वेळ आलेले पाहुणे व मित्रमंडळींना भेटून घेऊ शकता. नंतर आपण कन्यादानाची विधी नक्कीच करूया. विधी झाल्यावर आशू व नेहा त्यांच्या सोफ्यावर बसतात. तसे एक एक पाहुणे मंडळी व मित्रमंडळी भेटायला येऊ लागलेले होते. त्यांना त्यांच्या वैवाहिक आयुष्याला शुभेच्छा देऊन त्यांच्यासोबत फोटो काढत होते. वधूवराला भेटून पाहुणे मंडळी जेवणाचा आस्वाद घेत होते. थोडा वेळ असाच पाहुण्यांशी भेटाभेटी त्यांच्यासोबत फोटो काढण्यात गेलाच होता. गुरुजी म्हणाले, आशू, नेहा आता कन्यादान विधी करूया आपण.
आशिष म्हणाला, हो गुरुजी. गुरुजी म्हणाले, आराध्या बेटा, रमाताई व सुधाकर रावांना कन्यादानासाठी विधीसाठी बोलवून आणा तुम्ही. आराध्या म्हणाली, हो गुरुजी, मी आता लगेच जाऊन बोलावून आणते त्यांना. काका काकू, तुम्हाला गुरुजींनी कन्यादानासाठी जी विधी करायची आहे त्यासाठी बोलावलेलंच आहे. रमाताई म्हणाली, हो का, आम्ही आलोच. ते कन्यादानासाठी घेतलेलं साहित्य घेऊन येते, तू नेहाजवळ थांब जा. आराध्या म्हणाली, हो काकू. रमाताई व सुधाकरराव कन्यादाना विधींसाठी येतात. या सुधाकरराव, रमाताई, कन्यादान विधीला सुरुवात करूया आपण. सुधाकरराव म्हणाले, हो गुरुजी. सुधाकरराव जड मनाने हो म्हणतच असतात. गुरुजी म्हणाले, या पाटावर बसा. कन्यादानासाठी तांब्याचं तबक व कृष्णाची मूर्ती आणलेली आहेत का तुम्ही? रमाताई म्हणाली, हो गुरुजी, आणलेलं आहे आम्ही. गुरुजी म्हणाले, बरं, आता मी थोडक्यातच कन्यादानाचं महत्त्व सांगतो तुम्हाला, त्यानंतर आपण विधीला सुरुवात करूया. सुधाकरराव म्हणाले, हो चालेल गुरुजी. लग्न लागल्यानंतर महत्त्वाचा विधी म्हणजे कन्यादान असतो. कन्यादानापेक्षा कन्या निवेदन हा शब्द योग्य, कारण अपत्य दान करण्याचा अधिकार कोणालाच नाही आहे. दत्तक देऊ शकता. यामागे अजून लक्षात घेण्याची गोष्ट म्हणजे या गोष्टी मुलीचा संसार सुखाचा व्हावा म्हणून दिल्या जातात. स्वतःच्या मुलीपेक्षा त्यांना कोणतीही गोष्ट मौल्यवान नाही व किती दिले हे महत्त्वाचे नसून यामागच्या भावना लक्षात घेतल्याच पाहिजे. गुरुजी म्हणाले, आलं ना लक्षात कन्यादानाचं महत्त्व काय असतं ते? सुधाकरराव म्हणाले, हो गुरुजी. गुरुजी म्हणाले, आता विधीला सुरुवात करूया. सुधाकरराव म्हणाले, हो. सुधाकरराव, नेहाचा हात घ्या व त्यावर आशूंचा हात ठेवा. त्यानंतर एखादं फूल त्यांच्या हातांवर ठेवा, अक्षदा टाका आणि एका कलशमध्ये पाणी घेऊन त्यातील पाणी पंचपाण्याने त्यांच्या हातांवर सोडा. रमाताई, तुम्ही सुधाकररावांच्या हाताला हात लावा आणि हे पाणी मी मंत्र बोलेपर्यंत सोडत राहा. सुधाकरराव म्हणाले, हो गुरुजी. गुरुजी मंत्र म्हणत होते तसे सुधाकरराव गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सगळे विधी जसेच्या तसे करत होते. गुरुजी म्हणाले, आता मुलीचा हात वरांच्या हातात द्या आणि मी माझी कन्या तुम्हाला देत आहे, तिच्या व्यवस्थित सांभाळ करा असे वराला सांगा तुम्ही, आणि तुम्ही आणलेल्या तांब्याचे तबक व बाळकृष्णाची मूर्ती त्यांना द्या. गुरुजी जसे सांगितले तसे सुधाकरराव नेहाचा हात आशूंच्या हातात देत बोलत होते. नेहाचा हात आशूंच्या हातात देताना सुधाकररावांचे डोळे पाणावलेलेच होते. पण आता आपल्या डोळ्यात पाणी नेहाने पाहिलं तर जास्तच रडेल म्हणून त्यांनी स्वतःला सावरलेलंच होतं.
आशिष म्हणाला, बाबा, तुमच्यापेक्षा जास्त प्रेम मी करेल की नाही माहीत नाही, पण तुमच्या इतकं प्रेम मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तिला कशाचीही कमी पडू देणार नाही. आशूचं बोलणं ऐकून सुधाकररावांना समाधान मिळालं. आपण योग्य मुलाच्या हातात आपल्या मुलीचा हात दिला याचं त्यांना सार्थक वाटू लागलेलंच होतं. गुरुजी म्हणाले, कन्यादानाची विधी पूर्ण झालेलीच आहे. आता तुम्ही तुमच्या जागेवर जाऊन बसू शकतात. आशिष म्हणाला, हो गुरुजी. परत थोडा वेळ आलेले पाहुणे मंडळी व मित्रमंडळी भेटायला येऊ लागलेले होते. थोडा वेळ अशाच भेटागोटी झाल्यानंतर फोटोग्राफर आशू व नेहाला त्यांचे कफल फोटो काढायचे आहेत म्हणून त्यांना बोलवत असतात. आशू व नेहा त्यांचे कफल फोटो काढायला जात असतात. थोडा वेळ त्यांचे फोटो काढून झाल्यावर फॅमिली फोटो काढतात. बराच वेळ फोटो काढून झाल्यावर सगळे एकत्र जेवायला जातात. सगळ्यांचं जेवण आटपतात व सगळे निघायची तयारी करू लागतात. जशी जायची वेळ आली तसं रमाताई व सुधाकररावांचे डोळे भरून आले होते. मंगला म्हणाली, नेहा निघायचं आहे ना बाळा, आईबाबांना नमस्कार कर. नेहा रमाताईंना व सुधाकररावांना नमस्कार करायला जाते. नमस्कार करून उठते तर तिला हुंदका आवरतच नाही. ती रमाताईच्या गळ्यात पडून खूप रडू लागते. थोडा वेळ दोघी रडल्यानंतर रमाताई स्वतःला सावरत असतात. ये बाळा, शांत हो, जा बाबांना भेटून ये बाबांना पण. त्या दोघींचं रडणं पाहून सुधाकरराव थोडे बाजूलाच गेले होते. नेहा सुधाकररावांकडे जात असते. नेहा जशी सुधाकररावांकडे येत होती तसं सुधाकररावांना त्यांच्याकडे इवल्या इवल्या पावलांनी धावत येत असलेली नेहा दिसतच होती. तेव्हा तर सुधाकररावांना रडूच आवरेनासं झालं. नेहा सुधाकररावांच्या जवळ येते व त्यांना मिठी मारून रडू लागली. सुधाकररावांना आता अश्रू अनावर झालेले होते. तेही रडू लागलेले होते. बापलेकींचं प्रेम पाहून आलेल्या पाहुण्यांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं होतं. मंगलाताई, श्रेया यांच्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं होतं. रमाताई थोड्या सावरत नेहा व सुधाकररावांच्या जवळ येतात. ए नेहा, चल बाळा, निघायला वेळ होतोय ना, चला आहो, आवरा स्वतःला. रमाताई नेहाला बाजूला करत बोलत होत्या. नेहा तशीच रडत होती. तिला बाजूला रडत असलेली आराध्या दिसत असते. ती आराध्याजवळ जाते आणि तिला घट्ट मिठी मारून रडू लागते. त्या दोघींचं प्रेम पाहून सरिताताई, श्रेया, मंगलाताई यांनासुद्धा रडायला येत होतं. आदित्य, वाशू व बाकीच्या पाहुण्यांच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलंच होतं. मंगलाताई म्हणाली, ए बाळांनो, एवढं कशाला रडताय ग? एकाच तर शहरात आहात ना, राहायचं आहे ना तुम्हाला, केव्हा हवं तेव्हा तुम्ही भेटू शकता. मंगलाताई नेहा व आराध्याला बोलतच म्हणाल्या होत्या. नेहा, आराध्या, चला, आपल्याला उशीर होतोय ना, परत आपल्याला मंदिरात पण जायचं आहे. दोघीही डोळे पुसतात.
नेहा आशिषसोबत त्यांच्यासाठी खास सजवलेल्या गाडीत जाऊन बसत असते. एका गाडीत आराध्या, श्रेया, रागिनी, आदित्य बसत असतात व बाकींचे बाकींच्या गाडीत बसत असतात व जायला निघतात. नेहा जाती पाहून परत सुधाकरराव व रमाताईंचे डोळे भरून आलेलेच होते. पण चेहऱ्यांवर हसू ठेवून नेहाची पाठवणी करत असतात व नेहा गेल्यावर ते सुद्धा जायला निघतात. नेहा व आशू व घरचे सगळे जाताना पहिलं गणपती मंदिरात जातात, तेथे दर्शन घेतात. नंतर त्यांच्या कुलदेवताचेही दर्शन घ्यायला जात असतात. तेथे मंदिराचे पुजारी जसे सांगतील तसे विधी करतात. देवाला नव्या आयुष्य सुखाने जावो अशी प्रार्थना करत असतात व सगळे घरी जायला निघत असतात. सगळ्यांना घरी जायला संध्याकाळचे 5 वाजलेले होते. मंगलाताई व सरिताताई पुढे जाऊन नेहाच्या स्वागताची तयारी करत असतात. मंगलाताई, नवरा नवरी आलेले आहेत, पहा जरा. मंगलाताई आणि सरिताताईंना दारात गाडी आलेली पाहून ओरडू लागत होत्या. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.